मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. भाजपच्या माण तालुका अध्यक्षपदी सुरुपखानवाडीचे गणेश सत्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपच्या नवीन धोरणानुसार माण तालुक्याचे दहिवडी आणि म्हसवड मंडल असे भाग करण्यात आले आहेत. दहिवडी मंडलाध्यक्ष म्हणून गणेश सत्रे यांना केंद्रीय गृह राज्यमंत्री अजय कुमार मिश्रा यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. गणेश सत्रे हे जिल्हा मजूर फेडरेशनचे विद्यमान संचालक तसेच सुरुपखानवाडीचे माजी सरपंच आहेत. या निवडीबद्दल त्यांचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार जयकुमार गोरे, जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम तसेच माण तालुक्यातील भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अभिनंदन केले. यावेळी गणेश सत्रे मान चौफेरशी बोलताना म्हणाले की, वरिष्ठांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे आणि जो विश्वास दाखवला आहे तो आमदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली सार्थ ठरवण्याचा माझा प्रयत्न राहील. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.